तुम्ही सर्व मुख्याध्यापकचे आहे का शिक्षक आहे? नाही, उच्च श्रेणी मुख्याध्यापक व प्रार्थना. आजच्या या महासभेला व्यासपीठावर उपस्थित आणि समोर बसलेले सर्व मान्यवर, आपल्या या कार्यक्रमात अनेक मान्यवरांचे नाव आहे, त्यापैकी बहुतांश लोक गैरहजर आहे, परंतु जे उपस्थित आहे ते सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित बंधू भगिनींनो, आयुष्यभर सेवा केल्यानंतर सेवानिवृत्तीचं जीवन जगत असताना चांगल्या शासनात असं अपेक्षित आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहे, कारण की तुम्ही आता सर्व ज्येष्ठ नागरिकमध्ये आलेले आहे, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये, कुठलीही त्यांच्या अडचण होऊ नये आणि जो त्यांचा कायदेशीर हक्क आहे तो त्यांना मिळावं आणि सोप्या आणि साध्या पद्धतीने मिळावं, हे कल्याणकारी राज्यात अपेक्षित असते. आज खरं म्हणजे रविवारचा दिवस असल्यामुळे माझे खूप नियोजित कार्यक्रम होते, परंतु जेव्हा मला फोन आला माझ्या कार्यक्रमात मी पाहिलं की सेवानिवृत्तीचा शिक्षकांचा कार्यक्रम आहे, तर मलाही असं वाटलं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आयुष्यभर लोकांची सेवा करणार आहे आमचे गुरुजी, या गुरुजींच्या सेवानिवृत्त गुरुजींचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलो. आणि बिरणवार गुरुजींनी काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी मांडले, अनेक मान्यवरांनी मांडले. आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेसोबत विधान परिषदही आहे, पण विधान परिषदेमध्ये आपले अनेक प्रतिनिधी त्या ठिकाणी आहे आणि विधान परिषदेमध्ये ऐकून घ्या, विधान परिषदेमध्ये सातत्याने शिक्षकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले जातात, परंतु सेवानिवृत्त शिक्षकाला मात्र त्याच्यातून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, ही बाब योग्य नाही. तर सर्वप्रथम तर जेव्हा मी या विभागाचा आढावा घेतला, नियोजन विभागाचा, आणि एक प्रस्ताव चर्चेला आला की हे विधान परिषद कशासाठी आहे, तर विधान परिषदमध्ये समाजातल्या वेगवेगळ्या घटकाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असते. ग्रॅज्युएट लोकांचा वेगळं जाते, शिक्षकांचा वेगळं जाते, काही हुशार विद्वान लोक असतात त्यांना राज्यपाल कोट्यातून दिलं जाते, काही स्थानिक स्वराज संस्था, जिल्हा परिषद, नगर परिषदेतून काही जातात. की काही प्रश्न जर विधानसभेमध्ये मार्गी लागले नाही तर ते विधान परिषदेमध्ये ते मार्गी लागले पाहिजे. म्हणून देशाच्या अनेक राज्यामध्ये विधान परिषद नाही आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ती व्यवस्था निर्माण आहे. परंतु ही बाब सत्य आहे की जे एकदा सेवानिवृत्त झालं की मला असं वाटतं की तुम्ही सेवानिवृत्त झाल्यामुळे तुम्ही त्यांच्या काही मतदार राहत नाही. राहता का? राहता का? पदवीधरमध्ये राहता पण शिक्षकमध्ये राहत नाही. ठीक आहे, पदवीधरमध्येच असता ना तुम्ही, ठीक आहे, हरकत नाही. आता पदवीधरची नोंदणी सुरू आहे, आपण सर्व लोकांनी नोंदणी करून घ्यावी पहिले तर मी आपल्याला विनंती करतो. ठीक आहे, ठीक आहे, जे असतील ते. हे मी यासाठी चर्चेत आणलं की ही बाब देखील चर्चेत यायला पाहिजे. आणि सेवानिवृत्तीबाबत वारसांच्या पेन्शनाबद्दल बाबत अनेकदा असं होतं की माणूस रिटायर झाल्यानंतर नवरा असो की म्हणजे पती असो की पत्नी असो, ती एकदा समजा सेवानिवृत्त शिक्षक असेल तर त्याची विधवा पत्नी याला देखील कुटुंबाचा प्रपंच चालवायचा असते. अनेक प्रसंग असे असतात की दोघांचाही मृत्यू होतो आणि मुलं कमवणारे राहत नाही किंवा मुलांना खरं म्हणजे कोणी दिव्यांग असतो किंवा काही वेगवेगळ्या पद्धतीचे आजार असतात. तर अनेक प्रश्न मी अनेक वर्षापासून माझ्या कार्यालयात सर्व प्रकारचे लोक येतात, त्यामुळे तुमच्या दुःखाची किंवा तुमच्या प्रश्नाचे अनेक रिटायर्ड लोक येतात, तुमची शिक्षकच नाही इतर विभागाचे देखील, त्यांचे पेन्शनचे प्रकरण, त्यांचे सर्व वेगवेगळे विषय आणि त्यांना कोणी दाद देत नाही. त्यामुळे भविष्यामध्ये या दृष्टीने ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल म्हणजे अशा पद्धतीची तक्रार ज्यांची आहे त्यांना कशा पद्धतीने याच्यातून मुक्तता देता येईल आणि वर्षानुवर्षापासून शेवटी द्यायचंच आहे, परंतु रडून द्यायचा, त्रास देऊन द्यायचा, त्याला मानसिक वेदना व्हायचा, अशा पद्धतीची कृती सिनियर सिटीजनला कुठली त्रास व्हावा असं अपेक्षित नाही आहे चांगल्या राज्यात. एकदाचा एखाद्या माणसाचा वेतनात कमी जास्त झाला तरी चालते, परंतु सेवानिवृत्तीनंतर त्याच्या कुटुंब आणि त्याच्या घराची जबाबदारी त्याच्यावर असते. सर्वांच्याच मुलं काही योग्य नोकरीवर लागले, अनेक शिक्षक मी असे पाहिले की त्यांच्या मुलांना जॉब मिळाला नाही. त्यामुळे असे अनेक प्रकरणं आहे. या सर्व विषयावर गांभीर्याने लक्ष घालणं निश्चितच आवश्यक असते. अशा पद्धतीच्या तुमच्या महासभेमुळे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला अनेक प्रश्न समोर येतात. आपसात तुमचे अनेक लोकांचे तुम्हाला एक दुसऱ्यांशी भेटण्याची, विचारविनिमय करण्याची एक संधी उपलब्ध होते. नाहीतर रिटायर्ड माणूस घरीच TV पाहत बसते किंवा नातवाला खेळवत बसते. काय गाडवे गुरुजी? तर ही देखील एक या निमित्ताने आपल्या जुन्या सहकाऱ्यांना भेटण्याची एक संधी या माध्यमातून होत असते. आणि माणसाच्या सेवानिवृत्तीनंतरचा काळ हा फार भावनिक असते आणि त्यामुळे अनेक लोकांना अरे माझ्या तारुण्यामध्ये मी हे केलं असतं तर बरं झालं असतं, असं झालं असतं तर बरं झालं असतं, तो एक पश्चातापही असतो. कारण की प्रत्येक माणसाचे सर्व काही आशा अपेक्षा आणि अभिलाषा पूर्ण होत नाही, त्याला जीवनामध्ये जे काही करायचं असते, परंतु शेवटी प्रत्येकाच्या नशिबात जे असते तेच त्याला मिळते. आणि मला विश्वास आहे की आता जे काही तुमचं पुढचं जीवन आहे ते एकदम आनंदमय जावं, कमीत कमी वेदना, कमीत कमी त्रास तुम्हाला व्हावे, आरोग्याच्या चांगल्या सुविधा तुम्हाला मिळायला पाहिजे. आणि आपल्या राज्याचा जो ज्येष्ठ नागरिक धोरण आहे त्या ज्येष्ठ नागरिक धोरणामध्ये आवश्यक ते बदल करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं देखील आवश्यक आहे. आपल्याला माहीत आहे महिलांसाठी लाडकी बहीण योजना आली, त्याच्यासोबत अनेक लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आल्या. समाजातल्या सर्व शेतकऱ्यांना आपण मदत करत असतो, परंतु जे ज्येष्ठ नागरिक आहे, दिव्यांगासाठी आपण आता अनेक योजना केल्या, परंतु ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्याबद्दल देखील महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सिनियर सिटीजन लोक राहतात की ज्यांनी पुन्हा आपल्या उभ्या आयुष्यात काही इतके लोक मोठं मोठं समाजासाठी ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन असते, परंतु कॉन्ट्रीब्युशन असल्यानंतरही आयुष्याच्या या उंबरठ्यावर त्या लोकांना फार त्रास अनेक प्रकरणात सहन करावा लागतो. त्याची निश्चितच या दृष्टीने काय करता येईल, मी शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये आणि धोरणात्मक निर्णयामध्ये नेहमी माझा सक्रिय सहभाग असते. त्यामुळे जेव्हा जसं शक्य होईल त्या व्यासपीठावर मी आपला प्रश्न निश्चितपणे मांडेल. आणि एक प्रश्न आपण उपस्थित केला की आपल्याला कार्यालयासाठी, तर या दृष्टीने देखील काय आपल्याला करता येईल की ज्येष्ठ नागरिकांसाठी जर एखाद्या पद्धतीने मी महानगरपालिका नगरपालिकेमध्ये आता नगरविकास मंत्र्याशी बोलून अशा पद्धतीचे जे ज्येष्ठ नागरिक आहे त्या ज्येष्ठ नागरिक धोरणामध्ये तसं की त्यांना नाममात्र दरावर कुठल्या कार्यक्रमासाठी एखादा हॉल वगैरे कसा देता येईल हे देखील या दृष्टीने देखील आपण निश्चितच प्रयत्न करू. शेवटी एखाद्या छोट्या कार्यक्रमात आलो तर आपण छोट्या छोट्या गोष्टी सांगतात, पण ते कुठेतरी आमच्या मेमरीमध्ये राहते आणि जेव्हा योग्य वेळ असते त्या दृष्टीने आपण निश्चितच प्रयत्न करत असतो. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना तुमच्या आजपर्यंत तुम्ही समाजाला दिलेल्या योगदानाबद्दल, अनेक मुलं तुम्ही घडवले असतील, अनेक मुलांचं जीवन तुमचे विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर गेले असतील, त्यामुळे समाजातला कुठलाही वर्ग आहे त्याला जेव्हा त्याचे गुरुजी मिळतात तर तेव्हा त्याच्याबद्दल पाहण्याचा दृष्टिकोन आणि आदर हा वेगळा असतो. तो एक सन्मान आहे जो फक्त शिक्षकाला मिळतो. आपण साने गुरुजीच्या किती मान सन्मान देतो आपल्याला माहीत आहे. त्यांना त्यांच्यामध्ये प्रत्येक शिक्षकामध्ये सानोजी गुरुजीचं काही ना काही अंश आपण नेहमी आपल्या योगदानातून या ठिकाणी दिलेलं असते. आणि म्हणून याशिवाय देखील आपल्याला कुठली अडचण असेल तर माझ्या कार्यालयात देखील मी सदैव आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. आणि राज्य सरकारच्या वतीने आपण वेगवेगळे धोरण नियमितपणे करत असतो आणि मी लवकरच ज्येष्ठ नागरिकाचं धोरण जे काही आहे त्याचा देखील मी या संदर्भामध्ये अभ्यास करेल. मी तर नेहमी या मताचा आहे की जे शिक्षक असतात ते आयुष्यभर त्यांच्यामध्ये सर्व गुण संपन्न असतात, ते बहुतांश शिक्षक, आणि सर्व बहुतांश शिक्षक म्हणजे सर्व कलाकारी असतात. हे काही लपलेली गोष्ट नाही आहे. तुम्ही मनात ठाणलं तर तुम्ही काही करू शकता, कारण की रोज माणूस आपल्या कामात असतो आणि कामात असताना जे शिक्षक वर्ग आहे तो शिक्षक वर्ग त्याचा अध्ययन नेहमी सुरू असतो, तो सर्व गोष्टीशी अपडेट असतो. त्यांच्यामध्ये वक्तृत्व कला इनबिल्ट असते, वाचन क्षमता, अभ्यास ते सर्व असतो. समाजामध्ये त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात असतो आणि लोकांना संघटित करण्याचा एक त्यांच्यामध्ये एक वेगळं कौशल्य असतो. त्यामुळे ज्या मोहल्ल्यामध्ये शिक्षकाची कॉलनी आहे ती कॉलनी सर्वात सक्रिय असते. बरोबर आहे का नाही गुरुजी? आणि इतक्या वर्षाच्या अनुभवातून समाजातील इतर वर्ग आणि शिक्षक वर्ग याच्या दोघांमध्ये फार फरक आहे. तुम्ही जे हायली ॲक्टिव्ह लोक आहेत त्याच्यामध्ये तुमची गणना केली जाते. तर नेहमी एक लक्षात ठेवा की आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी काम करत राहायचं, आपल्या मोहल्ल्यासाठी काम करायचं, आपल्या कुटुंबासाठी काम करायचं, आपल्या वार्डासाठी काम करायचं, आपल्या इतर सहकारी शिक्षकासाठी काम करायचं. ते काम आपण या माध्यमातून नियमितपणे करत असतो. आणि जे काही मला आपल्यासाठी करण्याचं शक्य झालं ते मी करण्याच्या दृष्टीने निश्चितच प्रयत्न करेल. आता आपण चरणसिंग ठाकूर यांचं नाव घेतलं. चरणसिंग ठाकूर हे सुद्धा आता 68 वर्षाचे आहेत, ते ज्येष्ठ नागरिक आहे आणि माझे मित्र एकदम चांगले, त्यांचं नाव या यादीत आहे. ते माझ्याकडे नियमित असतात, माझी त्यांची अतिशय चांगली मैत्री आहे. तर मी त्यांना सांगतो की तुम्ही सर्व शिक्षकाचे विषय हे देखील तुम्ही प्राधान्य हाती घ्या, त्यांना सर्व प्रकारची मदत मी या ठिकाणी करेल. माझा कार्यालय आहे, माझा स्टाफ आहे, माझा PA आहे, माझा ऑफिस आहे. या सर्व गोष्टीमध्ये जे मुद्दे आपण या ठिकाणी सांगितले त्या दृष्टीने जे काही मला करता आलं ते करण्याचा निश्चितच प्रयत्न करेल. आणि तुमच्या भारत जे विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राची आपण जी आता गोष्ट करतो त्यामध्ये समाजातल्या प्रत्येक वर्गाचा रोल महत्त्वाचा असतो आणि शिक्षकाचा रोल निश्चितच खूप महत्त्वाचा आहे. आणि मला विश्वास आहे की उद्याच्या सर्व आपल्या जीवनात आपण माणूस कामाने निवृत्त होतो एखाद्या याच्यातून, पण आपल्या <clears throat> पेशातून <clears throat> निवृत्त होतो, कामातून कधी निवृत्त होत नाही. माणसाचं काम आयुष्यभर सुरू राहते आणि आपलं देखील चांगलं काम समाजात सुरू राहावं.
अशी सर्वांना सर्व शिक्षक मंडळीला मी विनंती करतो. आणि जे काही मुद्दे आपण या ठिकाणी मला माझ्यासमोर उपस्थित केले त्या दृष्टीने निश्चितच आवश्यक ती उपाययोजना मी जे काही मला करता आलं ते मी करेल, एवढं आपल्याला ग्वाही देतो. माझा मौदाला एक मोठा मेळावा आहे, तो पूर्वनियोजित होता, त्यामुळे मी पूर्ण वेळ आपल्या कार्यक्रमात राहू शकणार नाही. परंतु अनेक शिक्षक वर बसलेले आणि खाली माझ्या जीवनामध्ये त्यांच्याशी माझा सदैव संबंध आलेला आहे. सर्वांच्याबद्दल समाजामध्ये एक वेगळा आदर असते शिक्षकाबद्दल, आणि त्यामुळे मी सर्व शिक्षक मंडळीला मनापासून नमस्कार करतो, प्रणाम करतो आणि आपल्यासाठी जे काही मला एक लोकप्रतिनिधी म्हणून करता येईल ते करण्याच्या दृष्टीने मी सदैव प्रयत्नरत राहील एवढी ग्वाही देतो. केव्हाही आपल्याला कुठली अडचण आली तर आपण हक्काने माझ्याकडे या, मी सदैव आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे, सदैव आपल्यासाठी सहकार्याचीच माझी भूमिका राहील एवढी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.